तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर माझ्या तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी तर आलो होतो, म्हणलं ही बैलांनी रेग मारून घ्यावं ऊसाला, म्हणजे काय होईल, बैलांनी रेग मारली तर जरा बैलांनी रेग जर आपण मारलो ह्याला, पुन्हा डोक्यात विचार आला, बैलाने तीन असं तीन फण नसते का, त्यांनी रेग मारून घ्यावं म्हणजे रान वापशावर येईल आणि वापशावर आल्यानंतर लवकर म्हणजे फुटवा सुरू होईल. आता तर काय अपेक्षा नाही राहिली ऊसामध्ये ह्या, म्हणजे कसं झालं आहे तुम्हाला सांगतो मी, फुटवा नाही झाला ह्याला, एक शेवडी झाला आहे, वर गेला एवढा उंच. आता फुटवा रान वापशावर नाही, त्यामुळं फुटवाला बी फुटवाच नाही, कुठंतरी एक दोन एक दोन दिसतोय. हो बघा, अजून रान वल्ल आहे, फुटवा नाही अजिबात. हो बघा, इथे एक तर आहे का नुसते एक शेवडी गेले, धाटा नुसते एक एक एकच. म्हणजे मी काय म्हणतो, ह्याला जर आपण आता ही रान असं तुम्हाला दिसते शेवाळच्या एवढं पाणी होतं इथं, तर ही मधला जी आहे तर हे बैल बैलाने फोडून घ्यावं, म्हणजे काय होईल, रान जरा वापशावर येईल. हे वापशावर आल्यावर पुन्हा मग फुटवा होईल थोडं. माझ्या तर मनात फोडून मोडायचंच आहे, तर काय म्हणलं खर्च भरपूर मांदळ केला आहे, कसं करावं म्हणून म्हणलं फोडून बघावं. आता एवढा खर्च केला आहे, बैल बी तीन हजार रुपये एकर हाणते ते हो, म्हणलं एवढा खर्च केला तर अजून घालू दोन चार हजार रुपये, पाच हजार रुपये, काय होणार नाही. बरं एक बी तुकडं नाही हो, ह्याच्या वरचं पण तुकडं तसंच आहे, तर निम्यातनं खाली चांगला आहे, निम्यातनं वर असं झालं आहे, पाणी थांबतं इकडं, काय करावं. बैलवाल्याला बोलविलं तो बोलविलं होता मी, ये म्हणून बघून जा, ते काय आलं नाही अजून बघायला. असं झालं आहे बाबा, हे तर बेकार झालेले. चाट मारावं म्हणलं तर काय कसं बाबा, शेवाळ बघा असं झालं. हे खालनं चांगलं आहे आणि वर निम्यातनं वर असं आहे. समजा एक शेवटी उतार काय पडणार आहे आपल्याला, उतार काहीच नाही निघणार, खर्च सुद्धा निघणार नाही की. बघा ह्या काळच त्या काळ दिसते.
मग ह्याकडच्या काय दिसल्यावर काय उतार निघणार आहे सांगा. ही शेजाऱ्याचा आहे, पाण्यामुळे गेला ऊस समजा. हे आपला बरं तर आहे. बघा हे पण तुकडं निम्यातनं निम्यातनं वर गेलेलं आहे, खाली फक्त चांगलं आहे. पर ह्याच्यामध्ये जरा हे चांगलं आहे. आम्ही रोपं वगैरे सांडले त्याच्यामध्ये, त्यामुळे काय अडचण नाही ह्याला. तीन तुकडे आहेत बरे, पर हे चकच गेला आहे बघा. कसा दिसतोय, काय उतार पडणार आहे. निम्म्यातनं तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये की निम्म्यातनं खाली चांगला दिसतोय आणि निम्म्यातनं वर गेलाय. ट्रॅक्टरवाल्याला फोन केला होता, म्हणलं येऊन बघून जा, चाळणी बाळणी करू. दोन तीन तुकडे राहिले ते नाही का. कारण हे रान आता पाण्यात आले, वरचे तीन तुकडे पाण्यात आले, रानाला भरी पडते. ट्रॅक्टर फिरून घेतला म्हणजे पाणी दिलं की लागते रांकीला. काय करावं काय कळेना. पुन्हा तर आल्या गाडी बरं का.